जेव्हा आम्ही कर्ज वितरण करतो तर प्रत्येक सभासदाला कर्ज गेल्याची खात्री करून घेतो आणि अशी खात्री केली असता आमच्या ज्या सभासद भगिनी होत्या त्यांच्या कर्जाची पडताळणी केली तर त्यांना ते कर्ज पोहोचलेलं नव्हतं. मग लागलीच आम्ही एक पॅरलल व्यवस्था म्हणून निवृत्त या ठिकाणी क्लर्क नेमलेले आहे धाडे म्हणून, त्यांना मी सूचना केली की हे कर्ज यांचं पुष्पा चौधरी यांचं कर्ज पोहोचलेलं नाही, याची शहानिशा तुम्ही करा. त्यांनी सर्व सर्चिंग केल्यानंतर संबंधित सभासदाचं नाव दिसत होतं, परंतु ट्रान्झॅक्शन जो नंबर होता हा नंबर गैरसभासदाचा होता, ज्या सभासदाचा या पतसंस्थेशी कसलाही संबंध नाही. आम्ही फक्त शिक्षकालाच या ठिकाणी कर्ज देत असतो, बाहेरच्या सभासदाचा या पतसंस्थेशी संबंध नव्हता. आणि जेव्हा आमचे चौकशी अधिकारी होते, वसुली अधिकारी होते धाडे म्हणून, त्यांनी चौकशी केली तर तो जो ट्रान्झॅक्शन नंबर होता हा गैरसभासदाचा बाहेरच्या व्यक्तीचा होता आणि त्याच्या खात्यात ती रक्कम एक लाख चोवीस हजार गेलेली होती. मग त्या ठिकाणी सर्चिंग केल्यानंतर तो नंबर डिटेक्ट झाला की एक निलेश महाजन नामक व्यक्ती आहे ज्याचं खातं एस बी I Nimbhora शाखेला आहे आणि ती व्यक्ती तांदलवाडी या गावचा रहिवासी आहे. मग आम्हाला लागलीच या ठिकाणी साशंकता आली की तांदलवाडी या गावचा एक कर्मचारी आपल्याकडे या ठिकाणी लिपिक म्हणून काम पाहतो. आम्ही त्याला लागलीच त्या ठिकाणी निरोप पाठवला की तुझ्या गावातील व्यक्तीच्या नावे अशा अशा पद्धतीने कर्ज गेलेलं आहे. त्या व्यक्तीने काय केलं, घाबरून गेलेली रक्कम त्याच खात्यातून पुन्हा आपल्या खात्याला परत केली. ती परत केल्यानंतर मी या ठिकाणी आमच्या संचालक मंडळाला अवगत केलं की असा असा प्रकार दिसतोय आणि सर्व नंबर्स आम्ही त्या ठिकाणी ज्या दिवसापासून आमचे आर टी जी एस सुरू झाले त्या दिवसापासून चाळणी केली असता त्या ठिकाणी बरेच नंबर असे निदर्शनास आले की ते बाहेर ट्रान्झॅक्शन झालेले आहे. मग आम्ही तातडीची बैठक सव्वीस पाच दोन हजार पंचवीसला घेतली, अत्यंत तातडीची महत्त्वाची बैठक. त्यावर सर्व सर्चिंग केलं, प्रथमदर्शनी जो आकडा आमच्या समोर येत होता तो नोंदवला, परंतु त्या उपरही चंद्र विशेष सभा आम्ही या ठिकाणी तीन तारखेला आयोजित केली. विशेष सभेमध्ये मी त्रिसदस्यीय समिती नेमली. त्या समितीने या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी चौकशीचं काम सुरू केलं आणि चौकशी अंती या ठिकाणी या हा जो कर्मचारी होता अभिजित दत्तात्रय तायडे याच्या माध्यमातून त्याचे जे चार मित्र होते तांदलवाडी गावचे, मग त्याच्यामध्ये निलेश महाजन होता, हर्षल चौधरी होता, त्यानंतर हर्षल गावंडे होता, त्यानंतर कुणाल महाजन होता आणि त्याची मिसेस रुपाली अभिजित तायडे यांच्या नावे हा पैसा बाहेर गेलेला होता.
त्या ठिकाणी संबंधितांना आम्ही कळवलं की आमच्या पतसंस्थेतून तुमच्या पतसंस्थेमध्ये असा असा पैसा आलेला आहे, तो तात्काळ तुम्ही परत करा आणि तुमचे वैयक्तिक स्टेटमेंट घेऊन आमच्या पतसंस्थेला या. त्यांनी त्यांचे वैयक्तिक स्टेटमेंट स्वतः काढले आणि आमच्या पतसंस्थेमध्ये ते आले. त्यानंतर आम्ही त्यांच्या खात्यात गेलेला आकडा आणि आपल्या पतसंस्थेतून गेलेला आकडा याची टॅली केली तर बऱ्याच अंशी तो आकडा आकडा आमचा परफेक्ट मिळता जुळता झाला. आणि त्रिसदस्यीय समितीने अजून त्यामध्ये खोलात जाऊन चौकशी केली असता त्यामध्ये संपूर्ण रक्कमाचा टाळा पाहिला असता एक कोटी त्र्याण्णव लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास एवढी मोठी रक्कम या गैरसभासदांच्या नावे बाहेर गेलेली होती. लागलीच या ठिकाणी सर्व चित्र समोर झाल्यानंतर मी Bhusawal police station, city police station व पोलीस अधीक्षक जळगाव यांना या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे. चौकशीचं काम संबंधित डिपार्टमेंट करतील, परंतु त्या ठिकाणी फक्त गैरसभासदांवरच गुन्हा दाखल न करता हा पैसा कोणत्या साखळीच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचला, जे जे यामध्ये जबाबदार घटक असतील त्यांनासुद्धा आम्ही त्या फिर्यादीमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. यामध्ये ज्यांचे अधिकार नसताना त्यांनी तो अधिकार चेक तीन तारखेला टाकला असे माजी तत्कालीन सभापती हरिश्चंद्र काशीनाथ बोंडे, त्यानंतर ज्यांच्या काळापासून ज्यांच्या पिरियडपासून सभापती कार्यापासून हा अपहार व्हायला सुरुवात झाली असे गंगाराम सीताराम ठेंगडे, त्यानंतर जे चिटणीस म्हणून या ठिकाणी काम पाहतात ज्यांच्या स्वाक्षरीने धनादेश हा बँकेपर्यंत पोहोचतो असे राजू लालू गायकवाड यांनासुद्धा त्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व केलं. त्यानंतर आर टी जी एस करणारा कर्मचारी ज्यांना आम्ही जबाब आमच्या तत्कालीन बॉडीने जबाबदारी सोपवलेली होती ते आर टी जी एस कर्मचारीसुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि संबंधित आरोपी अभिजित तायडे असे दहा आरोपी यांच्या नावे आम्ही फिर्याद पोलीस स्टेशनला दिलेली आहे.